पीक विमा जिल्हा प्रतिनिधी बोलता हो बोलते आम बोलतो आमदार बांगर बोलतो फोन याच्यासाठी लावला आहे की आता हे जे तुम्हाला सांगतो की आ, पीक विम्याचा जो विषय आहे तर आता तुम्ही हे पीक कापणी प्रोग्राम जे आपला तुम्ही जे पंधरा ऑगस्टच्या आधीचे गावात आता हे गावं थी जर त्या ठिकाणी डोंगर डोंगर डुंग, भागावरचे दिले असतील चांगल्या भागाचे आले त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तर सगळा शेतकऱ्याचा सगळा धिाणाच होऊन जाईल ना आपण काय केलं त्याच्यामध्ये असं आपण काय चांगले बघून नाही निवडले नाही चांगले बघून निवडले नाही पण एवढं तुम्हाला मला सांगायचं आहे की आता शेतकऱ्याची राखरांगोळ झाली काही राहिलं नाही शेतकऱ्यापाशी आता तुमच्या माहितीसाठी पीक विम्याची गोडवा तुमच्याकडे ठेवू नका शेतकऱ्याचे काहीतरी पहा शेतकऱ्याला काय परिस्थिती आहे शेतकरी किती परेशान आहे शेतकऱ्याला कोणत्या संकटात आलाय नदीच्या काठच्या तर तुम्हाला सांगतो सरसकटच गेले काहीच राहिलं नाही त्या सोयाबीनवर आणि त्या, त्या कापसावर आणि तुरीवर तुम्हाला सांगतो की टोंगल्या इतक्याला गाळ येऊन बसलाय माती सगळी वाहून गेली आणि त्यातल्या त्यात जे चांगल्या शेतातलं जे पीक आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो वरच्या शेंड्याच्या दहा पाच शेंगा तुम्हाला वरच्या दिसायल्या खाली सगळ्या शेंगा सडून गेल्यात आणि कोवा फुटलेत तर आपल्याला बापू पीक विम्याची म्हणजे आता शब्द म्हणजे कड मारून घेऊ नका शेतकऱ्याला पहा शेतकरी संकटात पडलाय आणि जर कमी जास्त जर झालं त्या तुमच्या जर ते सॅटेलाइट न पाहतो कशाच्या त्या हेक्टरी बारा क्विंटल झालं पाहिजे आता एकरी तुम्हाला सांगतो एखादा दोन क्विंटल एवरेज येत नाही आणि सगळ्या महाराष्ट्रालाच माहित आहे की मराठवाड्यामध्ये अतिशय भयानक परिस्थिती आहे सगळं वाट लागली तुमच्या माहितीसाठी त्याच्यामुळं तुम्हाला जिल्हा प्रतिनिधी म्हणून आमची रिक्वेस्ट आहे विनंती आहे की जे वस्तुतिथी आहे त्या पद्धतीनं तुम्हाला सांगतो की तुमचा सर्वे झाला पाहिजे तुम्ही ज्या पद्धतीनं तुम्हाला सांगतो की म्हणजे कंपनीचं हित पाहू नका शेतकऱ्याचं हित बघा बरोबर वास्तविक परिस्थिती झालं तर तुम्हाला सांगतो संतोष बांगर एवढा वाईट माणूस नाही बरं का काय मी कंपनीच्या तुमच्या हिंगोलीत एक